भाऊजी आता जर तुम्ही चंदू व्यवसाय करू दिला तर त्यांची घडी बस घडी बसते की त्याला तुमचं लक्ष तिथंच आहे एकदा का त्यांची घडी बसली का त्यांचं लगीन होईल आणि लगीन झालं झाल्या लाद घालून हाकलून दे नाही बाहेर जाईल तो म्हणजे काय कन्फर्म मग झालं झालं डील फायनल तुझ्या बिझनेस साठी मी पैसे देतो बिझनेस ठरवा फक्त पैसे लगेच आता देतो ह्याच्यात पैसे पण पैसे किती लागणार तुम्हाला बिझनेस साठी साधारण अडीच लाख रुपये लागतील ला। अडीच लाख मग काय तर थोडे आहेत आमच्याकडे थोडे तुम्ही टाका आहेत ना तुमच्याकडे हो तर ठीक आहे तुमच्याकडे किती आहेत सातशे कुठून <laughs> येतो असला कॉन्फिडन्स असे धंदे करण्याचा कॉन्फिडन्स काय आता तुम्हाला नाही आला आम्हानी घेऊन हे असलं काय काय करण्याचं असलं काय चांगलं माई बोला माई माई बोला माई तुम्ही बोलत का नाही माई तोन तोंड आलाय आज माझा वाढदिवस हो आहे काही आणलेस का माझ्यासाठी काही आणलंयस आणलंय आंडले ना काय बहीण आहेस ना माझी तू हुँ? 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 हे गे वा कानातले आणलेत माई तू हे माझ्यासाठी आणलंस हो आणि मी तुला किती काय काय समजत होते माई हे तू मला <laughs> <laughs> का हे काय कानातले कापसाचे गोळे हो एक या कानात घालायचा एक या कानात घालायचा <laughs> <laughs> तुला एसीच्या त्रासामुळे थंडी वाजते ना म्हणून छान आहेत आवडले ना तुझ्या वाढदिवसाला पण मी हेच सेम देईन कानात घालायला नाकात घालायला काय तुम्ही कंपनीत ऑटोमोबिल व्हेकल रिव्हर्स ब्रेक सिस्टम बनवतो आम्ही बापरे म्हणजे ॲटोचा काही पार्ट आहे का नाही नाही उतारण गाडी माग सरकते का नाही तेव्हा टायराला ठोकला लावते की नाही लाकडी तसला बनवते तू तू गप्पा कसा के बस आणि माझं नाव नीट घेतो माझ्या नवऱ्यानं चांगलं भारी पैकी नाव ठेवलंय केटकी ठेवणारच ना सतत त्याच्या मागे केट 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 करत असते म्हणून ठेवलंय तुझं नाव केटकी बघ चारोळी तू गप चारू नाव आहे माझं बघ प्रथमेश परम तू थोबडबान ठेव जरा दीपा परम त्याचीच बहीण तू गप जरा आपलं नाव नीट घ्यायचा माझा तू बहिणजी दस रुपये कशी दंदी ना ना येते पण बघा कशी नाव घेते माझा बघायचं <laughs> <laughs> त्यावेळेला <laughs> एक मिनिट ही, ही, ही कुणी लावली माझ्या लॅपटॉपला मी काही शांत वाटली हा कशाला अडकून आलीस कशाला अडकून आली माझी मी लेकी का लेकी का मी लिवन काम करते हे जेव्हा लिवणकाम हे जेव्हा करत असते अच्छा मी आणि हे लॅपटॉप आमचा दोघांचा आहे की नाही लिव्ह इन रिलेशनशिप आहे कसलं लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजे म्हणजे आता हित न मी ऐक नाही हे जेव्हा काय ना काय ते लिव्ह इनच असं ठरविलं आयुष्यात कधी कुणी म्हटलंय का जरा थांब श्वास घे जेल हातावर पावसाचं पाणी येऊन टाक येऊन सा पेग पिऊन ताट पाणी मग माझ्या आठवण येते सगळं चुकतं असं नाही वाटत थोडं नीट केलं तर ते रिशूट नाही लागणार बाईच आयुष्य असच अस लहानपणी वडिलांचं ऐकायचं लग्न झाल्यावर नवऱ्याचं ऐकायचं मुलं झाली की मग मुलांचं ऐकायचं मुलांची लग्न झाली की सुनेचं ऐकायचं या सगळ्यात आम्ही लपडी करायची अहो माझ कापलं काय लावू हळद लावू का मलम मला थान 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 त्याला काय लावू नको त्याचा फोटो काढसला ठेव सासूबाई बघा मी कशी नाचते काय चाललंय तुमच काय काय तुम्ही नाचताय काय चाललो तू असं असं अंडता तुझ्या असं करायचं सुप आहे एकतर मुळात कसं आहे म्हणजे सगळ्यांचंच कौतुक करतो मी अगदी कमी वेळात तुम्हाला तुमचा विषय मांडायचा असतो आणि पटकन तुम्हाला हसवायचं असतं ही सोपी गोष्ट नाही त्या सगळ्यांचंच कौतुक आहे रेबास सरांचं